काय?
रव्याचा लाडू बुकिंग करू.
हा.
चल ग पूजा, सत्यनारायणाचा उपास सोडू.
जी या घरात राहते त्यांनीच बसावं लागतं असे ना?
हो. शांती शांती.
हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. गेले 2 दिवस झाले शूटिंग चालू होतं, त्याच्यामुळे मला काय जास्त ब्लॉग बनवणं झालं नाही. पण आज मी ब्लॉग बनवतोय. आज आहे गुरुवार आणि आज घालायची आहे घराची सत्यनारायणाची छोटीशी पूजा. तर आज तयारी वगैरे करायची आहे. आप्पाचे सुपुत्र, ज्येष्ठ सुपुत्र पप्पू पण आलेले आहेत खास पूजेसाठी. आप्पा, पप्पू कसे आहेत?
मीच पूजा करणार.
हा, इकडं आहे किसनराव. आज ओरिजिनल दिसतोय हा. नेहमी शूटिंग मध्ये असला की बेवड्यावाने दिसतो, पण आज जरा चिकना चिकना दिसतोय. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे लवकरच किसनरावचं लगीन ठरणार आहे, जमलंय.
काय आहे काय काय अरे ते काय काय बघायला येणार म्हणतात, आता जमलंय, कशाला बघायला?
नाही नाही, जमलं नाही तसं लगीन जमवायचे अजून.
जमवायचंय असणार.
आणि अजून ह्या व्हिडिओ मध्ये सांगतो, किसनराव खूप छान मुलगा आहे, होतकुरा आहे, कष्टाळू आहे, मायाळू आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडं. तर कुठला जर मुलीचा हात रिश्ता वगैरे असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा, कळवा.
कमेंट पण टाकत असतात का?
नाही नाही.
मोबाईल नंबर तुला फोन करा म्हणा.
नाही नाही, फक्त फक्त तुम्ही सांगा की हा ठीक आहे, किसन आम्हाला वगैरे पसंत वगैरे आहे काय, कॉन्टॅक्ट नंबर द्या, आम्ही फोन करून तिकडे येतो तुम्हाला <laughs> पोरगी बघायला. हा?
हा, तर सांग की.
माझी शेवटची इच्छा तेवढीच आहे.
त्याला सांग की त्याच्या गावाकडे 7-8 एकर शेती, pipeline आहे.
हा. हा, 7-8 एकर शेती आहे. नाही, 7 आणि 3 10, जवळजवळ 10 एक एकर शेती आहे.
बागायत आहे आणि आता केळी लावायचे.
पाईपलाईन आहे, केळी लावायची, ऊस आहे रानात, बोर आहे, विहीर पण आहे आणि विहिरीला पाणी पण आहे.
हा.
नाही, सगळ्यात महत्वाचं हिरा असतात पण पाणीच नसतं बाबा.
पण ती म्हणते मग ती सोडून इकडे बोंबलं ह्याचा कंड आहे म्हणायचं.
नाही, हा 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 आता तुम्ही म्हणसाल की हे सगळं थांब.
आवड आहे. आवड आहे म्हणजे.
आवड कसं आहे, आता ह्याला 45 एकर क्षेत्र आहे, पण या आवडीमुळे इथं आलाय तो. हा, त्यात 25 एकर केळी आहे. पण असू द्या, आपण मोठेपणा सांगत नाही, आपली एक आवड आहे कला म्हणजे. घरापासून मार्केट किती जवळ आहे तुम्हाला दाखवतो. आता मला केळी आणि काहीतरी फ्रुट्स आणायचे तर घरापासून अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती, 1 मिनिट पण नाही, 30-40 सेकंदावरती लगेच मार्केट येते. चला आता मार्केटला घेऊन जातो मी पप्पूला. पप्पू चल, कृष्णराव चल चल मार्केटला.
काय किसन मार्केटला?
चला की तुला मार्केट दाखवतो घेतलं किती लय मारतात मार्केट काय कसली माहिती.
यादी घेऊ का? वही यादी. सांग.
आणि आज आम्ही भरपूर व्हिडिओ बनवणार आहे. आप्पा रेल्वेने बसल्यात यायला. आम्ही आज निळू फुले मी बनणार आहे आणि आप्पा आला की आम्ही अख्ख्या बारामतीत रेल्वे स्टेशन, प्लॅटफॉर्म, कॅनेल बिनेल, गार्डन व्हिडिओ बनवायचे हा. ओके.
ओके.
तर ठीक आहे, चला मार्केटला. आता आईने नवीनच बघा नियम काढलाय, पूजेला बसायचं असलं तर काहीच खायचं नसतं म्हणते या. म्हणजे उपाशी राहायचं काय?
उपाशी म्हणजे ते सत्यनारायण पूजा होत तर.
मी आता विचार करतोय की आता मार्केटला जाऊ, फळ फ्रुट्स वगैरे घेऊन येऊ, जेवण करू आणि तू म्हणते काय खायचं नाही.
जेवायला मग दुसरं खाय की फरायचं हे खायचं.
फार आहे म्हणजे उपवास असल्यासारखं का?
उपवास असल्यासारखं.
मी शेंगदाणा खाल्लं की चालतंय ना?
हा, खाय की, काय होतं? हा, जमतंय शेंगदाणा.
चालतंय, चला आता आपण उपवासाच घेऊन येऊ मार्केटमध्ये.
नको तसले ऍपल त्याला रोग रोग झाल्यावर ऍपल आणलंय काय हं?
हा, खाऊ दे, खा तसली फळं काय. हो कसं भाकर कालवून खायचं नाही जेवायला.
असले ऍपल तिकडे गुराला घालतात आणि तुम्हाला घाल. बघा, घरातनं बाहेर निघलं की असं समोर यायचं, रस्त्याला लागतंय. आणि हा जो समोरचा चौक दिसतोय, राईटला वळलं की मार्केट आहे. आलो बघा मार्केटला. इथं मार्केटला आलेले आपल्याला केळं भेटली बा मस्त पैकी सकाळ सकाळ.
हा, नाही, नवी आणून
कशी आहेत बा ह्या केळं?
40-50.
हे बघा, झालं मार्केटमधनं आलो, मस्तपैकी 2-3 बोरं त्यांनी फ्री दिली आम्हाला खायला.
पेरू पेरू पेरू.
बोरं खाल्ले आपण, एवढं घेतलंय, पलीकडे किसनरावने तेवढं आणि मी एवढं. तर चला, 5 फळं सांगितल्यात सत्यनारायणाच्या पूजेसाठी, ते अजून 3 आणायचे आता.
अरे दोनच झाले ही. बोर होती की मग खाल्ली की.
खाल्ले की <laughs> उपास धरायला सांगितल्यात, बोरं चालतात का?
नाही चालत. तो काहीच खायचं नसतंय, पाणी प्यायचं नसतंय,
नाही लागते काय नाही. ए गप्प आहे, तसलं नसतं काय, तसलं काय नसतं.
बोलायचं पण नसतंय.
का झोपेतनं उठायचं नसतं. त्या मांजराचे किती हाल करते गे पुड्या. सोड त्याला, सोडा तो, सोड नाही चालले किचन मध्ये. निव्वळ लापाट आहे मांजर. पूजेची सर्व तयारी करतोय बरं का आम्ही. इथं आता पाट आणून ठेवलेत, असे चंदेरी कलरचे पाट आहेत, म्हणजे याला काय हे लावले फक्त वरनं.
हे सांगा बरं काय म्हणतात?
आणि ही आहे तसला केळीसारखं ते ह्याच्यात असतं बघ, गटरी कर्दळ कर्दळ.
कर्दळ म्हणजे त्याला कर्दळ.
हा हे काय, हे नदीत पाण्याच्या ठिकाणी उगून येतं हे.
हा.
हा तर
हे किंवा केळीचे फुलं काय म्हणतात.
हा नदी पाण्याच्या ठिकाणी लय उगून येत असलं, आम्ही ह्याला लय खेळायचो. आणि अजून काय राहिले राहण्याचं?
अजून थोडंफार राहिले कारपूर, म्हणजे डाळिंब, फळं राहिले.
हा तर सागर सगळ्या वस्तू गोळा करतोय. आता वाजल्यात 1 दुपारच्या, तर 4 वाजता सगळं सामान आणून 4ला पूजेची तयारी करायची. आणि पूजा काय तयारी करते तुम्हाला सांगतो. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते आई, आणि शिरा आणि पंचामृत, त्याच्यामध्ये दूध, दही, केळी मिसळायची नाही बरं काय, केळी नाही, केळी नाही म्हटलं ते.
नाही का?
ओके तो हा दूध, दही, साखर, मध आणि तूप.
बामण आले होते, सांगते तसं करू की.
ओके आहे ना सगळं आहे ना?
हं. दही दही आणलंय का?
सांगतो. तूप आहे का? तूप आहे का? ए सागर, दही आहे का ना?
हा, नाही, तिचं राहिलं की दूध आणायचं, दही आणायचं.
हा जा जा. आता आम्ही केलाय निळफुलेचा गेटअप, आम्ही म्हणजे मी आणि आप्पा रेल्वेने नुकतंच पोहोचलेत. आता आप्पा, रेल्वेचा प्रवास कसा झाला तुमचा?
चांगला झाला बाबा.
चांगला. तिकीट काढलं होतं का? हा, का संडासात बसून आला?
फेरी मला फेरी.
फेरी होय म्हाताऱ्या माणसाला. आप्पा तुमचं पुष्पगुच्छ ते पुष्प विमानात बसायचं वय झालं. हा?
पुष्प नाही, पुष्पक विमान.
तीच पुष्पक विमानात बसायचं वय झालं, रेल्वेत कुठं बसता?
म्हणजे घाले वा. अरे हाय तर आता जर कुठे दिवस आले हिंडायचं फिरायचं तर लागला घालवायला.
आप्पा तुमचं जायचं दिवस आल्या तर लय
आला का तुझं काय कळणार मला.
या वयात रील्स बनवताय आप्पा तुम्ही.
चला आता दोन चार रील्स लिहिलेत आम्ही, आता बारामतीत जाऊन बनवणार आहे रील्स. आणि आता दाजी ताई पण आलेत पूजेसाठी. हे बघा दाजी तर येऊन बसलेले आहेत इथं. इकडं ताई स्वीटी, ताई स्वीटी कुठे या? काय कुठं?
ती मध्ये जायचंय मला.
हे बघा इथं
थांबले मी, मम्मी येते ना, थांबली गाडीसाठी.
ताई आहे. हॅलो ताई, कशी आहे?
बरी हाय.
पोरगी कुठं आहे?
पोरगी वय पोरगी तिकडे.
हं? तिकडं आहे. फायनली आप्पा आणि मी गाडीवरती चाललोय बघा असं बारामतीत. आम्ही रील्स बनवल्या, जाम लोक तोंडाकडे बघून राहिले बाबा, तुम्हाला सांगून राहिलो इथं. आता आता इथं एवढं मार्केट नाही, आम्ही खाली चाललोय मार्केटमध्ये.
कुठं कसं
पलीकडनं अलीकडनं
नाही पहिले
जायचं, अलीकडनं थांबा गाड्या बघ.
जायचं.
आहा.
लय भारी वाटते बारामती.
एक नंबर. घरी सत्यनारायणाची पूजा आहे ना, आम्ही फिरतोय रील्स बनवीत. आता पाटकीने घरी जावं लागल आम्हाला. आप्पा आप्पा वाईस दमन आप्पा तुम्हाला फोर दमन ब्रेक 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 ब्रेक. आयुष्य फायनल कस तरी आलोय घरी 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 डायरेक्ट घरातच. थांब गुडघ घालवशील. आयो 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 आयुष्य धांबय भिताड आयो. चला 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 चला. कपडे आता दुसरे घातले. आता आता पूजेची तयारी करायची. 4:30 वाजता बामन काकांना फोन केला, बामन काका म्हणले अर्ध्या तासाने येतो. तर बघूया काय होतंय. अय आय, काय झालं का? सगळं तयार झालं ना?
झालं, प्रसाद करते.
पुरणपोळी ती अमृत पंचामृत
हा, सगळं झालं. ते बामण आले करतात ते.
मग ते सामान आणून ठेवले का सगळं?
हा, आणलं.
सगळे आणले ना?
हा,
बरं ठीक आहे. आणि शिरा वगैरे बनवला का?
ठीक आहे, आता करते.
हो हा हा ठीक आहे ठीक आहे.
बामण दिवस करते.
रांगोळी बिंगोळी नाही का काढायची?
हे आवरायला लागली ना, आवरून मग रांगोळी काढ.
बर बर बर. फायनली बामन काका आलेले आहेत आणि आता पूजेची तयारी चालू आहे. आता पूजा होईल, पूजेला बसणार आहे. मी आता विचारतोय बघा, आय मगाशीच म्हणते तू बस, पण मी आता आय पूजेला तू बसते का?
नाही, तो बस.
परत रुसू बिसू नको.
नाही नाही, मग कशाला बसते या?
ए बावड्या, पूजेला बसतो पूजेला.
ते म्हणतात नाश्ता जी आहे तर त्यानेच बसायला लागतं.
जी या घरात राहते त्यांनीच बसावं लागतं असे ना?
हो.
चला इधर.
ना आता कुठं तू तिला लागायचं नाही.
पूजा ये.
तरी ते
नाही मग वहिनी कुठे येतं?
आणि तिला लागायचं नाही.
जायला त्यामुळं मी गप्प आहे ना.
वहिनी कुठे येतं?
ते लागायचं
होय, हे थोरला ह्याला बसवलं, ह्याच्या बायकोला अडचण आहे.
नको नको नको.
तर ते काय म्हणतात बघ, नाही जमत ना ते.
हां नाही का? नाही
एकल्याला.
दोघं लागतात दोघं.
बेल्ट आहे का?
बेल्ट हा काढू का?
बेल्ट काढा.
कातड्याचं जमत नाही ना?
अजिबात नाही. आणि डोक्याला टोपी घाला आणि उपरण असेल तर उपरण घ्या, नसेल तर टॉवेल घ्या.
बर बर.
पांढरा उपर नाही आहे आतमध्ये आता. मी समजा तयारीत आलतो रे.
हा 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 हा.
उपर नाही, टोपी, उपास धरलाय सकाळ झाला आणि तिला आता अडचण
एक.
अरे थांब, बेल्ट काढायला सांगितलं, पॅन्ट काढतोय मी, थांब बाबा.
आली.
मला पूजेला बसायला फायनली सांगितलंय आणि मामीच्या आनंदाचा काय नाही विषय. आणि उघडं होऊन बसायला सांगितलंय मला. आता या ठिकाणी असं काहीतरी काय म्हणलं का ते उपरणं काहीतरी लावायचे, टोपी घालायची. हा टोपी कुठे रे?
लाईटीचा फोकस कुठं एक आणलेला?
उपरण कुठला
लाईटीचा फोकस असला होता एक.
असं
ह्यातली एक टोपी घालून आणि ते लहान हे होतं की
कुठे या?
काय?
तसलं उपर शूटिंग मधलं नाही का एखादा?
कुठं टाकलेला एक?
हा थांब, हाय की
तेवढं
उपरणं सापडा ना.
असू दे, चांगला आहे.
ही ओढणी आहे आपली अशी, म्हणजे नवीच आहे तरी चांगली.
असू दे, त्याला काय, असू दे, पोचणार आहेत.
व्यवस्थित. हा काय काय पिऊ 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 थांब बाबा. नाही नको बाबू, थांब ना. आई काय
बेल्ट काढला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या कुंदेन्दु तुषार दूर बसा. या कुंदेन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवै सदा वंदिता सा मम पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. भृगरात्र वशिष्ठस्य विश्वकर्मा वयस्तत्तानग्नजीचे विशालाक्षपुरंदरा ब्रह्मा कुमारो नंदीशा शौनको शांती शांती शांती. नमः. ओम माधवाय नमः. पुन्हा एक तसंच करायचं. दुसरी चालू करा. शांती शांती. कपिलोद अनबोध विक्टो विनाशो धूम्रकेतुवर्णाध्यक्ष भालचंद्राज त्या सहपरिवाराणाम सहकुटुंब सहपरिवार बसले की नाही तुम्ही?
कुटुंबानाम सहपरिवाराणाम हो हो ते शब्दच काय
ते संकल्प करतो आपण. आणि तुम्ही सांगतो, चुकलं तर मी सांगतो, तुम्ही काय काळजी करू नका. तसं सहपरिवाराणाम
सही परिवाराणाम
क्षेम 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 स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम प्राप्त्यर्थम बरोबर सकल.
क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम प्राप्त्यर्थम बरोबर.
ओम शांती शांती शांती. नाजिमी तन्नो दंती प्रचोदयात्. कृपा दृष्टीन पाहीन शरणालो गणपती. कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी. नाही, तिथं नाही पडायचं, त्यांना खाली घ्यायचं आपल्याला. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्ध स्नानं समर्पयामि करुणार्पणा ठेवा थोडं तिथे खाली अक्षर थोडासा जागेवर. नमस्कारं करोमि. बिल्वपत्रं समर्पयामि. हे समोर फळ ठेवले की नाही? तिथं फळ, डाळिंबाचं फळ. लक्ष आहे चांगलं, पूर्ण लक्ष आहे. अध्याय चौथा. नंतर साधवाने आपल्याला वाटेल निघणे येऊन बांधवास आशीर्वाद देऊन जाव्यास स्वतः नगरात गेला. साधवानी जेवढ्या अंतर गेल्यानंतर संन्यासी धारण करून सत्यनारायण प्रभू वाण्याची परीक्षा घेण्यासाठी साधुवानी साधुवानी तुझ्या नौकेत काय माल भरलाय? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नासी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयास सर्वांगी सुंदर सिंदुराची म्हणजे लंबो साध्या संती देवा. सत्यनारायण महाराज की जय.
जय. फायनली पूजा संपन्न झालेली आहे आणि काकांचा दक्षिणा दिलेला काका चालेल. काकांनी खूप छान पद्धतीची पूजा केली. काका खूप खूप धन्यवाद. चांगली पूजा सगळ्यांना समजली. सगळी ऑल फॅमिली आहे इकडं आणि सकाळी उत्तर पूजा करण्यासाठी काका येणार आहेत. तर चला, धन्यवाद.
धन्यवाद.
ते मला बसायचं होतं खरं, पण ती अडचण आल्यामुळे आलं.
हो, ह्यांना नाव नाही घ्यायला लावली जोडीला.
<laughs>
असं असतं होय.
हे तुम्ही आता हे तुम्ही सांगायचं, तुमचं काम होतं.
सत्यनारायणाचं नाव घ्यायला मी येऊ तर तुम्ही उठवली उठवली त्यांना.
काय?
रव्याचा लाडू बुकिंग करू.
हा,
चल ग पूजा, सत्यनारायणाचा उपास सोडू.
असं आहे का?
हा.
चल ग पूजा.
लक्ष्मण आणि आम्ही चुली आणि मी त्यांचं नाव घेते, विश्वनाथरावांचं नाव घेते सत्यनारायणा पुढे.
नाव
वा वा. हिने हिच्या लग्नात नाव पाठ करून ठेवली. तिने एक वही केली होती आणि लग्नाला हिच्या जवळजवळ आता 20 वर्ष झालं.
स्त्रियांचे असतात पुरुषांचे नाही राहत.
<laughs>
सत्यनारायण पुढे नाव घ्यायला.
आता कापड बदलतो, वाढू झालं. पूजा मी काय एवढी मोठी कधी केली नव्हती. बराच वेळ बसलो, 2-1 तास. कंबारट कंबारट दुखायला लागला, असू द्या. आरती करताना म्हणलं आता गणपतीची आरती संपन, गणपती संपली, देवीची चालू झाली, सत्यनारायण चालू झाली, शंकराची चालू झाली, पांडुरंगाची चालू झाली, 5-6 आरत्या संगच घेतल्या. वळून वळून असू द्या देवासाठी. ठीक आहे, आता कापड बिपडं बदलून जरा चेंज करून फ्रेश होतो, जेवण वगैरे करून झोपतो. वगैरे चेंज केले, आता जेवण करतो. आहे सगळे जेवले का ग? आता आपल्याला पूजा सकाळी उतरायची. दाजींचं जेवण झालं, वहिनींना कोपऱ्यात बसवलंय. पूजा जेवायला वाडा आम्हाला, चल पिऊ आम्ही जेवण करू का? बाय बाय कर कॅमेऱ्याला. बाय बाय पिवड्या, बाय बाय, गुड नाईट.
किती दाखवते.
चला खावा. आता पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, हाच खायचा आपल्याला. तर आजचा ब्लॉग मी इकडंच संपवतो. सर्वांना गुड नाईट, धन्यवाद. चला.